नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या सर्वांना नेहमीच असे वाटत असते की आपले केस देखील असेच अगदी दाट, काळेकुट्ट, सिल्की, स्मूथ, लांबसडक असावेत. पण आजकाल प्रदूषणामुळे किंवा अतिरिक्त असे आपण जे केमिकलयुक्त शॅम्पू वापरतो त्यामुळे आपल्या केसांची अवस्था फारच बिकट होत चालली आहे. केस आपले भरपूर प्रमाणात गळतात किंवा अकाली पांढरे होतात. तर तसे होऊ नये म्हणून मी तुमच्यासाठी आज अगदी घरगुती सोपा असा एक उपाय घेऊन आली आहे. त्यामुळे तुमची ही केस अगदी दाट, लांबसडक,
कोंडामुक्त आणि काळेकुट्ट होतील. तर इथे आपल्याला घ्यायची आहे भेंडी. हो, बरोबर ऐकलं, तीच भेंडी जी आपण नेहमीच भाजी म्हणून याचा उपयोग करत असतो. पण आज आपण या भेंडीचा उपयोग आपल्या केसांना दहा पटीने वाढवण्यासाठी, दाट व काळेकुट्ट करण्यासाठी करणार आहोत. त्याचबरोबर या भेंडीमुळे आपले केस अगदी मजबूत तर होणारच आहेत, त्याचबरोबर सिल्की, शायनी आणि स्मूथ देखील होणार आहेत.
तर भेंडीमध्ये तुम्ही पाहिलं असेल जो चिकटपणा असतो त्यामुळे आपले केस अगदी सिल्की, शायनी आणि स्मूथ होतात. तर अगदी सोपा असा हा उपाय आहे, तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. आणि हो, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी भेंडी आहे ती आपल्या स्किनसाठी, केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्ही हे जे गुगलवर देखील सर्च करून पाहू शकता. भेंडीमध्ये भरपूर प्रमाणात protein, folate, vitamin K, vitamin C आणि व्हिटॅमिन ए असतं. त्याचबरोबर पोटॅशियम असतं आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस अशा प्रकारचे वेगवेगळे मिनरल्स देखील असतात. त्यामुळे भेंडी आपल्या केसांसाठी फारच अशी युजफुल ठरते. तर भेंडीमध्ये जे जेल असतं, जे चिकटपणा असतो त्यामुळे आपल्या केसांना मजबूती मिळते. त्याचबरोबर आपल्या केसांना कंडिशनर मिळते आणि आपल्या कोंड्याची जी समस्या आहे ती देखील दूर होते. तर ही जी भेंडी आहे ती मी अशा पद्धतीने आपण भाजी करण्यासाठी ज्या पद्धतीने चिरतो त्याच पद्धतीने मी चिरून घेतलेली आहे. आणि नंतर इथे मी घेतलेले आहे दोन मोठे चमचे तांदूळ. आपण रोजच्या जेवणात जे तांदूळ वापरतो तेच आपल्याला इथे घ्यायचे आहेत. आणि तांदूळसुद्धा मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. नंतर इथे मी एक सॉसपॅन घेतलेला आहे आणि भेंडीमध्ये साधारण एक ग्लासभर मी पाणी टाकलेलं आहे आणि गॅस चालू करून आपल्याला साधारण याला दहा मिनिटे उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे पाणी आहे ते उकळायला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी छान असं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये आपण जे तांदूळ भिजवले होते ते तांदूळ देखील या भेंडीमध्येच आपल्याला टाकायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला हे जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तर तांदळाचं जे पाणी असतं ते पाणी देखील आपल्या केसांना खूपच फायदेशीर ठरतं. या तांदळाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिएंट्स असतात, ते आपल्या केसांसाठी फायदेशीर ठरतात.
त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात अमिनो ॲसिड्स असतात जे केसांमध्ये चमक आणतात, केसांना मजबूत करतात आणि त्याचबरोबर केसांच्या टेक्स्चरला देखील इम्प्रूव्ह करतात. तर तुम्ही पाहू शकता साधारण दहा ते पंधरा मिनिटे मी हे जे पाणी आहे ते व्यवस्थित छान उकळून घेतलेलं आहे आणि अगदी जेलसारखं असे हे पाणी तुम्हाला देखील दिसत असेल. तर पूर्ण जो भेंडीमध्ये जेल असतो, जो चिकटपणा असतो तो पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात असा उतरलेला आहे आणि आपलं हे जे जेल आहे केसांना लावण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे जे पाणी आहे आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत असाल ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर हे पहा, हे पाणी आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे जे पाणी आहे ते एखादी चहाची गाळणी घेऊन गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर खूपच शंभर टक्के असरदार असा हा उपाय आहे. तुमचे केस यामुळे अगदी मस्त दहा पटीने वाढणार आहेत, त्याचबरोबर काळे कुट्ट होणार आहेत. आपले केस अकाली कधी कधी पांढरे होतात तर ती समस्या देखील यामुळे दूर होणार आहे आणि त्याचबरोबर केसांना चमक येणार आहे. आपले केस अगदी सिल्की, शायनी आणि स्मूथ असे होणार आहेत. तर तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून पहा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व गाळून घेतलेलं आहे. तर आपण दोन प्रकारे हा मास्क आपल्या केसांना वापरू शकतो. तर तुम्ही पाहू शकता हे खाली भांड्यामध्ये जो जेल तयार झालेला आहे तो जेल देखील तुम्ही नुसता तुमच्या केसांना अप्लाय करू शकता. तर हा जेल आपल्याला किमान आठवड्यातून दोनदा आपल्या केसांवरती अप्लाय करायचा आहे. त्यामुळे आपले जे हेअर स्काल्प असतं ते हेल्दी राहतं. तर हे जे भेंडीचं पाणी आहे ते आपल्या केसांसाठी अगदी वरदान असं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, शंभर टक्के अगदी वर्क करणारी अशी ही मी रेमेडी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि त्याचबरोबर आता दुसरी मेथड देखील आपण ही हेअर मास्क कशा पद्धतीने आपल्या केसांवरती अप्लाय करायचं ते दाखवणार आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण जी भेंडी आणि तांदूळ गाळली होते ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं जेल, जे आत्ता आपण गाळून घेतलेलं होतं ते जेल तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि हे जे आपण मास्क बनवणार आहोत तो आपल्याला थोडासा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे, ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला हा भेंडीचा आपण हेअर मास्क तयार केलेला आहे. तर आता आपण हा एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर हा हेअर मास्क देखील तुम्ही तुमच्या केसांवरती आठवड्यातून एकदा तरी अप्लाय करायला पाहिजे. तर या हेअर मास्कमुळे आपल्याला नवीन केस उगवण्यासाठी मदत होते.
आणि त्याचबरोबर आणखीन काही तुमच्या केसांच्या समस्या असतील किंवा तुमचे केस पांढरे लवकर झाले असतील, कोंडा झाला असेल तर त्या समस्या देखील या हेअर मास्कमुळे नक्कीच दूर होणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हा मास्क तयार केलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे एक मोठा चमचा खोबऱ्याचं तेल. तर माझ्याकडून खोबऱ्याचं तेल टाकायचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर मी यामध्ये खोबऱ्याचं तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे खोबऱ्याचं तेल आपल्या ह्या मास्कमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर नंतर आपल्याला अशा पद्धतीने आपल्या कोरड्या केसांवरती हा मास्क अप्लाय करून घ्यायचा आहे.
तर आपण हा भेंडीपासून जो मास्क तयार केलेला आहे तो आपल्याला किमान आठवड्यातून दोन वेळेस आपल्या केसांवरती अप्लाय करायचा आहे. तर भेंडीमध्ये भरपूर प्रमाणात असे पोषक तत्व असतात, त्यामुळे आपले केस अगदी लांब होतात, दहा पटीने वाढायला सुरुवात होते, नवीन केस उगण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर केस आपले लांबसडक काळेकुट्ट होतात. केसांमध्ये जर भरपूर प्रमाणात कोंडा झाला असेल तर कोंड्याची समस्या देखील यामुळे दूर होणार आहे आणि आपले केस अगदी शायनी, सिल्की आणि स्मूथ असे होणार आहेत आणि त्याचबरोबर आपले केस काळे कुट्ट देखील होणार आहेत. तर नक्की तुम्ही या मास्कचा उपयोग करून पहा. तर हा मास्क अप्लाय केल्यानंतर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटे असाच ठेवून द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला केस अगदी साध्या पाण्याने किंवा तुम्ही कोमट पाण्याने देखील धुवू शकता, पण कुठलाही साबण किंवा शॅम्पू आपल्याला वापरायचा नाही आहे. अगदी साध्या पाण्यानेच आपल्याला केस वॉश करून घ्यायचे आहेत. तर साधारण वीस ते पंचवीस मिनिटे हा आपल्याला मास्क आपल्या केसांवरती ठेवायचा आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूपच उपयोगी अशी मी ही होम रेमेडी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर काही कुठलीही वस्तू आपल्याला बाहेरून आणायची नाही आहे, घरात अवेलेबल असलेल्या वस्तूपासूनच आपण हा मास्क तयार केलेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.